आणि त्यांचं म्हणणं होतं की ajit pawar यांना पण नवीन चिन्ह देण्यात यावं, जसं आम्हाला नवीन चिन्ह देण्यात आलं आहे. तर त्याची सुनावणी आज होणार होती. एन सी पी शरदचंद्र पवार यांच्या वतीने मागच्या शुक्रवारी एक अर्जंट मेन्शन करण्यात आलं. त्यांची मागणी होती एन सी पी पक्ष आणि चिन्हाचं मॅटर सुप्रीम कोर्टात जे चालू आहे त्याची पुढची तारीख बारा नोव्हेंबर होती, पण त्यांची अर्जंट लिस्टिंगची मागणी होती. त्यांचं म्हणणं होतं की जे अजितदादांना घड्याळ चिन्ह हे देण्यात आलेलं आहे त्यांचं पण चिन्ह बदलण्यात यावं आणि त्यांना दुसरं चिन्ह देण्यात यावं. तुम्हाला आठवत असेल फेब्रुवारीमध्ये इलेक्शन कमिशननी एन सी पी पक्ष चिन्ह आणि पक्षाचा नावासंबंधी निर्णय दिला होता आणि हे पक्ष चिन्ह आणि नाव हे अजितदादांना दिलं होतं. त्याच्याविरुद्ध sharad pawar हे सुप्रीम कोर्टात आले. सुप्रीम कोर्टाने त्यांना मुभा दिली, त्यांना सांगितलं की तुम्ही इलेक्शन कमिशनकडे जाऊ शकता आणि इलेक्शन कमिशन तात्पुरतं तुम्हाला एक नवीन चिन्ह देईल आणि जोपर्यंत आम्ही हे मॅटर डिसाईड करणार नाही फायनल supreme court, तोपर्यंत अजित पवारांकडे घड्याळ चिन्ह आणि पक्ष राहील आणि तुम्हाला नवीन पक्षाचं नाव एन सी पी शरदचंद्र पवार आणि नवीन चिन्ह हे दिलं जाईल. तशाप्रमाणे एन सी पी शरदचंद्र पवार हे नाव दिलं गेलं आणि त्यांना तुतारी हे चिन्ह देण्यात आलं. त्याच्यानंतर तुम्हाला आठवत असेल लोकसभा निवडणूक येणार होती, तर त्याच्यावर सुनावण्या झाल्या सुप्रीम कोर्टात. शरद पवारांचं म्हणणं होतं, एन सी पी शरद पवारांचं, की ह्यांना पण तुम्ही दुसरं चिन्ह द्या. तर सुप्रीम कोर्ट परत म्हणलं नाही, पण आम्ही त्यांना सांगू शकतो की तुम्ही जेव्हा घड्याळ चिन्ह वापराल तेव्हा एक तुम्ही मजकूर तिथे तुम्ही लिहायला पाहिजे की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि हे तात्पुरतं चिन्ह दिलं गेलेलं आहे, सब्जेक्ट टू फायनल आउटकम, म्हणजे आम्ही जे फायनली डिसिजन देऊ ते तुम्हाला दो दोघांना मान्य करावं लागेल. तर ह्या प्रकरणामध्ये आता पुढची तारीख होती बारा नोव्हेंबर, पण एन सी पी शरदचंद्र पवार यांचं म्हणणं आहे की आता महाराष्ट्राच्या विधानसभा येऊ ठेपल्या आहेत आणि लवकरच आचारसंहिता लागेल. तर मागच्या शुक्रवारी त्यांनी मॅटर मेन्शन केलं, एक ॲप्लिकेशन फाईल केलं मेन मॅटरमध्ये आणि त्यांचं म्हणणं होतं की ajit pawar यांना पण नवीन चिन्ह देण्यात यावं, जसं आम्हाला नवीन चिन्ह देण्यात आलं आहे. तर त्याची सुनावणी आज होणार होती, काही कारणास्तव हे प्रकरण पोहोचू शकलं नाही, त्यामुळं बेंच उठताना हे मॅटर मेन्शन झालं आणि एन सी पी शरदचंद्र पवार यांच्या वतीने सांगण्यात आलं आहे की हे हे मजकूर पण वापरत नाहीयेत आणि इलेक्शनची आचारसंहिता लवकर लागू शकते, तर आमची जी मागणी आहे ती तुम्ही कन्सिडर करावी कोर्टाने. अजितदादांच्या वतीने म्हणण्यात आलं की हे ॲप्लिकेशन मागच्या आठवड्यात मेन्शन करण्यात आलं आणि काही ॲडिशनल डॉक्युमेंट्स आम्हाला काल रात्री देण्यात आले, तर आम्हाला उत्तर द्यायला एक आठवडाभर तुम्ही वेळ द्या. तर सुप्रीम कोर्टाने सांगितलं ठीक आहे, तुम्ही तुमचं उत्तर द्या, एन सी पी sharad pawar यांच्या ॲप्लिकेशनवर उत्तर फाईल करा आणि एक ऑक्टोबरला मंगळवारी परत हे मॅटर ऐकण्यात येईल. आणि ओरली जस्टिस सूर्यकांत असं म्हणलं पण की आम्हाला वाटलं होतं की मागच्या वेळेस जवळजवळ सहमती झाली होती की घड्याळ चिन्ह हे अजितदादांबरोबर राहील आणि तुम्हाला नवीन चिन्ह दिलं दिलं जाईल जोपर्यंत आम्ही हे पूर्ण मॅटर हे करत नाही, ह्याच्यावर निर्णय देत नाही. तर त्याच्यावर दोन्ही साईडच्या वकिलांची थोडी खडाजंगी झाली, मेन्शनिंग होतं त्यामुळे हे एखादं मिनटं चाललं आणि मग जजेस म्हणले की ठीक आहे आम्ही एक तारखेला ऐकू. पण जजेसच्या बोलण्यावरून असं काही वाटलं नाही की एन सी पी शरदचंद्र पवार यांना काही मोठा रिलीफ मिळेल ह्या मॅटरमध्ये आणि लगेचच अजितदादांना सांगण्यात येईल की तुम्ही नवीन चिन्ह घ्या, तसं काही होण्याची शक्यता नाहीये. कारण मागच्या वेळेस पण कोर्टाने स्पष्ट केलं आहे की इलेक्शन कमिशननी जो निर्णय दिला आहे ते प्रकरण आता आमच्याकडे आलं आहे आणि जोपर्यंत आम्ही फायनल निर्णय देत नाही तोपर्यंत इलेक्शन कमिशनचा निर्णय हा लागू राहील. आणि एन सी पी शरदचंद्र पवार यांना ते नवीन नाव आणि चिन्ह तुतारी ही दिलं गेलं होतं. तर त्यामुळे हा प्रयत्न होता एक एन सी पी शरदचंद्र पवार यांच्या वतीने इलेक्शनच्या आधी इलेक्शनच्या आधी काहीतरी मिळवून घ्यायचा. तर आता एक तारखेला समजेलच कोर्ट ह्याच्यावर काय भाष्य करेल ते. एक ऑक्टोबर ह्याची पुढची तारीख आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.